महाराष्ट्र राज्य शिक्षक कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे हा जो मेसेज आहे की जो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, शैक्षणिक ग्रुपवरती पाहत असाल, तर या व्हिडिओमध्ये शाळापूर्व तयारी अभियानाअंतर्गत या ठिकाणी जी आपल्याला लिंक भरायची आहे, आपल्या शाळेची जी लिंक भरायची आहे त्याच्यामध्ये काय काय माहिती भरायची आहे आणि ही माहिती भरत असताना ज्या चुका आपल्याकडून होऊ शकतात त्या चुका आपण कशा टाळायच्यात याचीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही शिक्षक असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर शिक्षक बांधवांनाही मार्गदर्शन मिळण्यासाठी या व्हिडिओलाही इतर शैक्षणिक ग्रुपवर फॉरवर्ड करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारची जर लिंक तुमच्याकडे असेल तर या लिंकवरती आपण क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमधला जो क्रोम ब्राउझर आहे तो या ठिकाणी आपण ओपन करायचा आहे. आता हा जो क्रोम ब्राउझर आहे या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला ही लिंक भरायची आहे. अशा प्रकारच्याही सूचना ज्या ठिकाणी तुम्ही तो मेसेज पाहता त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपला जो मोबाईल नंबर आहे की तो या ठिकाणी आपण टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा OTP येणार नाहीये, त्यामुळं फक्त लॉग इनवरती आपण क्लिक करायचं आहे. आता लॉग इनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक चूक आपण करू शकतो की या ठिकाणी माहिती भरणाऱ्या व्यक्तीविषयी असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही शिक्षक असाल तर या ठिकाणी जे प्रथम आहे हे निवडायचं आहे. जर तुम्ही केंद्र प्रमुख असाल तर या ठिकाणी शासकीय यंत्रणा अशा प्रकारची माहिती हा जो ऑप्शन आहे हा निवडायचा आहे. शिक्षक असाल तर प्रथम या ठिकाणची ही जी चूक आहे ही या ठिकाणी आपण जी आहे ती या ठिकाणी आपण टाळणार आहोत. तर माहिती भरणाऱ्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी मी जे नाव आहे माझं ते या ठिकाणी मी भरणार आहे. पहा, तुम्ही स्मॉलमध्ये किंवा या ठिकाणी इंग्रजीमध्येही ही माहिती भरू शकता किंवा पूर्ण नाव या ठिकाणी टाकायची ही आवश्यकता आपल्याला नाहीये. यानंतर निवडलेल्या यंत्रणेत आपण कोणत्या स्तरावर कार्यरत आहात या ठिकाणी, तर आपण आपलं जर तुम्ही शिक्षक असाल तर या ठिकाणी शिक्षक म्हणून या ठिकाणी ही माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपले पद नमूद करा. आपले पद नमूद करा यामध्ये तुम्ही या ठिकाणी उपशिक्षक किंवा सहाय्यक शिक्षक अशा प्रकारचं जे पद आहे ते या ठिकाणी तुम्ही भरायचं आहे. तर सहाय्यक शिक्षक अशा प्रकारे तुम्ही भरू शकता. ठीक आहे, मी या ठिकाणी सहाय्यक शिक्षक जे आहे अशा प्रकारे भरणार आहे. तर तुम्ही ही या ठिकाणी तुम्हाला ही माहिती भरताना कुठल्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्यावरती मी या ठिकाणी नक्की तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करणार आहे. जिल्ह्याचं नाव निवडा, तर या ठिकाणी अहमदनगर जिल्हा तुमचा जो जिल्हा आहे. तालुक्याचं नाव निवडा, तर या ठिकाणी कर्जत अशा प्रकारे. शाळेचं जे नाव आहे ते या ठिकाणी तुम्ही निवडताना या ठिकाणी जे शाळेचं तुमचं नाव असेल ते या ठिकाणी तुम्ही निवडायचं आहे. शाळेचं नाव निवडल्यानंतर या ठिकाणी कोणती शाळा आहे तर तीही तुम्ही या ठिकाणी निवडणार आहात. ठीक आहे, तर या ठिकाणी मी माझ्या शाळेचं जे नाव आहे ते या ठिकाणी निवडणार आहे. अशा प्रकारे भरल्यानंतर तुम्ही या ठिकाणी सबमिट जे बटन आहे या सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुढचं जे पेजेस आहे यामध्ये कशा प्रकारची माहिती तुम्हाला भरायची आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती भरल्यानंतर सक्सेस दाखवेल. आता या ठिकाणी आपल्याला मेळावा संदर्भातील जो डेटा आहे हे आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी प्रशिक्षण संदर्भातील जो डेटा आहे हा भरू नका. या ठिकाणी जो 2 नंबरचा ऑप्शन दाखवतोय ना मेळावा संदर्भातील डेटा, तर ही माहिती आपल्याला भरायची आहे. तुम्हाला या ठिकाणी खाली आणखीनही ऑप्शन दाखवू शकतात, ठीक आहे, काही अडचण नाही, परंतु आपल्याला जी माहिती भरायची आहे ना ती या ठिकाणी मेळावा संदर्भातील जो डेटा आहे ही माहिती आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्याकडं ही माहिती भरण्या अगोदर थोडीशी विद्यार्थ्यांची जी माहिती आहे किंवा या ठिकाणी जो आपल्या शाळेतली जी माहिती आहे ना ती माहितीसुद्धा आपण या ठिकाणी अगोदर कागदावरती काढून ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला जे दाखलपात्र विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची ही माहिती आपल्याकडे असायला हवी, ती माहिती मित्रांनो आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो की मेळावा संदर्भातील जी माहिती भरताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी तुम्हाला येऊ शकतात, या ठिकाणी तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या चुका ज्या आहेत त्याही तुम्ही करू शकतात की ज्या आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. या ठिकाणी मेळावा संदर्भातील या ठिकाणी 1 नंबरचा जो ऑप्शन आहे, मेळावा 1 संदर्भातील जो डेटा आहे तो या ठिकाणी आपण भरत असताना या ठिकाणी जो तुम्ही ज्या ठिकाणी ज्या शाळेचं नाव किंवा या ठिकाणी जो जिल्हा अगोदर निवडलेला आहे ते बाय डिफॉल्ट येणार आहे, तुम्हाला या ठिकाणी बदल करण्याची गरज नाही आहे. एकूण जी मुलं आहेत त्या मुलांची संख्या, एकूण स्वयंसेवकांची संख्या, एकूण माता पालक, एकूण शिक्षक, एकूण अंगणवाडी सेविका यांची सगळ्यांची जी संख्या आहे ती तुम्ही एका कागदावर ठेवलेली असेल तर या पेजमध्ये तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं भरू शकाल. तर मी या ठिकाणी थोडासा व्हिडिओला पॉज करतो आणि व्हिडिओला पॉज करून जी माहिती आहे माझ्याकडं ती माहिती मी या ठिकाणी भरून दाखवणार आहे. अशा प्रकारे जी माहिती आहे ती मी या ठिकाणी भरलेली आहे. त्यानंतर मी सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करण्या अगोदर एकदा माहिती व्हेरीफाय करा, कारण या ठिकाणी ही माहिती पुन्हा एडिट करण्याची सोय आपल्याला उपलब्ध होईल याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी आपण देऊ शकत नाहीये. ठीक आहे, अशा प्रकारची जी माहिती आहे ती या ठिकाणी मी सबमिट केलेली आहे. सक्सेस ॲडेड सक्सेसफुली म्हणजे मेळावा 1 संदर्भातील जो डेटा आहे तो आपला या ठिकाणी भरून होणार आहे. यानंतर पाठीमागे यायचं आहे दाखलपात्र मुलांची सविस्तर माहिती, म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी दाखलपात्र होणार आहेत आपल्या वर्गामध्ये त्या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला दाखलपात्र मुलांची सविस्तर माहिती या ठिकाणी क्लिक करून त्यावर टॅप करून आपण भरायची आहे. अशा प्रकारे तुम्ही टॅप केल्यानंतर दाखलपात्र मुलांची सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्ही एक प्लसचं आयकॉन पाहत असाल निळ्या रंगामध्ये, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिल्या जातील, त्या सूचना तुम्ही या ठिकाणी वाचून ही खालची माहिती जी आहे ती भरायची आहे. या ठिकाणी आपण प्रथम पेजवरती जी माहिती भरलेली होती म्हणजे आपण जे जिल्ह्याचं नाव निवडलेलं होतं, तालुक्याचं नाव जे निवडलेलं होतं आणि केंद्र शाळेचं, हे बाय डिफॉल्ट येणार आहे. आपल्याला ही माहिती पुन्हा पुन्हा भरण्याची आवश्यकता पडणार नाहीये. यासाठी आपण आता या ठिकाणी जी माहिती आहे, ठीक आहे, दाखलपात्र मुलांची जी सविस्तर माहिती लिहायची आहे यामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या चुका करू शकतो आणि त्या कशा प्रकारच्या टाळायच्या आहेत त्याही या तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर एकूण दाखलपात्र मुलांची संख्या आपल्याकडे कागदावर असेल. दाखलपात्र मूल एकचे जे नाव आहे ते या ठिकाणी आपण भरणार आहोत. त्यानंतर जे त्याचं लिंग असेल काय असेल त्याप्रमाणे माहिती या ठिकाणी भरून दाखवणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी मला थोडासा व्हिडिओला ब्लर करावं लागेल, कारण एखाद्या विद्यार्थ्याची वैयक्तिक माहिती किंवा एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक माहिती आपण अशा प्रकारे यूट्यूबवरती पब्लिश करू शकत नाही. अशा प्रकारचा यूट्यूबचा एक नियम असतो की तो नियम पाळून या ठिकाणी मी थोडंसं व्हिडिओ ब्लर करेल, परंतु तुम्ही सगळी माहिती जी आहे वाचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लक्षात येणार आहे. तर अशा प्रकारची माहिती भरल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं आहे, मी सगळी माहिती व्हिडिओचा थोडासा पॉज करून सगळी माहिती भरून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी सबमिट बटनावरती क्लिक करून ही जी माहिती आहे या ठिकाणी टाकायची आहे. संपर्क क्रमांक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी स्वतःचा नंबर जो आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे तुम्ही संपर्क नंबर जो आहे तो ब्लर करू नका, सॉरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा डॅश वापरून ही संपर्क माहिती जी आहे ती भरू नका. अशा प्रकारे ही माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे. अशा प्रकारे जे विद्यार्थी तुमच्याकडे जेवढे असतील, दाखलपात्र मुलं जे असतील त्यांची माहिती तुम्ही या ठिकाणी भरून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही प्लसचं बटन दाबून आणखीन जे दुसरे विद्यार्थ्याची माहिती असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी भरू शकता आणि आपली जी माहिती आहे ती अचूक पद्धतीनं मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर या व्हिडिओच्या मी काही गोष्टी ज्या आहेत त्या दाखवू शकलो नसेल तर नेमकं काय राहून गेलेलं असेल ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि तुम्ही जर शिक्षक असाल तर हा जो Technical Teacher channel पाहता तर हा खास शिक्षकांसाठी आहे आणि तंत्रज्ञान शिकणाऱ्या व्यक्तींसाठी हा मी चॅनल सुरू केलेला आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक आणि शेअर आपल्या इतर शिक्षक बांधवांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या मार्फत काही अडचणी असतील किंवा ते जर काही चुका करणार असतील तर त्या चुका ते त्या टाळू शकतात व आपली माहिती अचूक पद्धतीनं भरू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.